शहात्तर, सत्याहत्तर, अठ्याहत्तर, एकोणऐंशी, ऐंशी, एक्क्याऐंशी रुपये, ब्याऐंशी, त्र्याऐंशी, चौऱ्याऐंशी, पंच्याऐंशी रुपये, शहाऐंशी, सत्याऐंशी रुपये, अठ्ठ्याऐंशी रुपये, एकोणनव्वद, नव्वद रुपये, नव्वद, एक्क्याण्णव, ब्याण्णव रुपये, ब्याण्णव, त्र्याण्णव रुपये, चौऱ्याण्णव रुपये, पंच्याण्णव रुपये, पंच्याण्णव रुपये, शहाण्णव रुपये, शहाण्णव, शहाण्णव रुपये, एकशे पाच रुपये, एकशे दहा रुपये, एकशे पंधरा रुपये, एकशे वीस रुपये, एकशे वीस रुपये, एकशे पंचवीस रुपये, एकशे पंचवीस रुपये, एकशे पंचवीस रुपये लाल ड्रॅगन.
या चुट्टा.
एकशे दहा, एकशे पंधरा, एकशे वीस, एकशे पंचवीस, एकशे तीस, एकशे तीस, एकशे तीस रुपये लाल ड्रॅगन. एकशे दहा, एकशे पंधरा, एकशे वीस रुपये, एकशे पंचवीस रुपये, एकशे तीस रुपये, एकशे पस्तीस रुपये, एकशे पस्तीस रुपये, एकशे पस्तीस लाल ड्रॅगन. शंभर, एकशे पाच, एकशे दहा, एकशे पंधरा, एकशे वीस, एकशे पंचवीस, एकशे तीस, एकशे पस्तीस, एकशे चाळीस, एकशे चाळीस, एकशे चाळीस रुपये लाल ड्रॅगन. एकशे पाच, एकशे दहा, एकशे पंधरा, एकशे वीस, एकशे पंचवीस, एकशे तीस, एकशे पस्तीस, एकशे पस्तीस, एकशे चाळीस, एकशे पंचेचाळीस, एकशे पंचेचाळीस रुपये लाल ड्रॅगन. K D Choudhari Pune, गाळा नंबर आठशे ब्याण्णव. तीन रुपये, चार रुपये, पाच रुपये, सहा रुपये, सात रुपये, आठ रुपये, नऊ रुपये, दहा रुपये, दहा दहा रुपये, अकरा रुपये, बारा रुपये, बारा तेरा रुपये, तेरा तेरा रुपये, तेरा रुपये, पंधरा नंबर रुपये, सात रुपये, आठ रुपये, नऊ रुपये, दहा रुपये, अकरा रुपये, बारा रुपये, बारा तेरा रुपये, तेरा चौदा रुपये, चौदा पंधरा रुपये, पंधरा पंधरा रुपये, सोळा रुपये, सोळा सोळा रुपये, सोळा रुपये, सोळा रुपये, पंधरा नंबर रुपये, सात रुपये, आठ रुपये, नऊ रुपये, दहा रुपये, अकरा रुपये, बारा रुपये, तेरा रुपये, चौदा रुपये, पंधरा रुपये, सोळा रुपये, सतरा रुपये, आठ रुपये, आठ रुपये, एकोणीस रुपये, एकोणीस एकोणीस रुपये, वीस रुपये, एकवीस रुपये, एकवीस एकवीस रुपये, एकवीस रुपये, पंधरा नंबर रुपये,
ये लेने का.
सोळा रुपये, सतरा रुपये, अठरा रुपये, एकोणीस रुपये, वीस रुपये, एकवीस रुपये, बावीस रुपये, बावीस बावीस रुपये, बावीस बावीस रुपये, तेवीस रुपये, तेवीस तेवीस रुपये, तेवीस रुपये, पंधरा नंबर रुपये. इकडं बघ, सांगितलं ना म्हणजे दहा, अकरा, बारा, तेरा, चौदा, पंधरा, सोळा, सतरा, अठरा, वीस, एकवीस, बावीस, तेवीस, चोवीस, पंचवीस रुपये, पंचवीस पंचवीस रुपये, पंचवीस रुपये, पंचवीस रुपये, तैवान पीक पेरू. सोळा, सतरा, अठरा, वीस रुपये, वीस, एकवीस, बावीस, तेवीस, चोवीस, पंचवीस, अठ्ठावीस, तीस रुपये, तीस, एकतीस, बत्तीस, तेहतीस, चौतीस, पस्तीस रुपये, पस्तीस, छत्तीस, अडतीस, चाळीस रुपये, चाळीस चाळीस रुपये, चाळीस रुपये, एक्केचाळीस रुपये, बेचाळीस रुपये, त्रेचाळीस रुपये, चव्वेचाळीस रुपये, चव्वेचाळीस रुपये, पंचेचाळीस रुपये, सेहेचाळीस रुपये, सेहेचाळीस सेहेचाळीस रुपये, सेहेचाळीस रुपये, तैवान पिंक पेरू.
मांडा.
त्रेचाळीस त्रेचाळीस चव्वेचाळीस पंचेचाळीस सेहेचाळीस सत्तेचाळीस अठ्ठेचाळीस पन्नास रुपये, पन्नास एकावन्न बावन्न त्रेपन्न रुपये, चोपन्न पंचावन्न छप्पन रुपये, छप्पन छप्पन रुपये, छप्पन छप्पन रुपये, सत्तावन्न रुपये, सत्तावन्न सत्तावन्न रुपये, अठ्ठावन्न रुपये, अठ्ठावन्न अठ्ठावन्न रुपये, एकोणसाठ रुपये, एकोणसाठ रुपये, एकोणसाठ रुपये. तैवान पिंक पेरो किती बावन्न त्रेपन्न रुपये, चोपन्न पंचावन्न छप्पन रुपये, सत्तावन्न अठ्ठावन्न एकोणसाठ रुपये, साठ एकसष्ट बासष्ट रुपये, त्रेसष्ट चौसष्ट पासष्ट रुपये, सहासष्ट अडुसष्ट सत्तर रुपये, एकाहत्तर रुपये, बहात्तर रुपये, त्र्याहत्तर रुपये, चौऱ्याहत्तर रुपये, पंच्याहत्तर रुपये, शहात्तर रुपये, सत्याहत्तर रुपये, सत्याहत्तर रुपये, अठ्याहत्तर रुपये, अठ्याहत्तर रुपये, अठ्याहत्तर रुपये. तैवान पिंक पेरू रुपये, एकावन्न बावन्न त्रेपन्न चोपन्न पंचावन्न रुपये, छप्पन सत्तावन्न अठ्ठावन्न रुपये, एकोणसाठ साठ रुपये, एकसष्ट रुपये, बासष्ट रुपये, त्रेसष्ट रुपये, चौसष्ट रुपये, चौसष्ट पासष्ट रुपये, सहासष्ट सदुसष्ट अडुसष्ट एकोणसत्तर सत्तर एकाहत्तर बहात्तर त्र्याहत्तर चौऱ्याहत्तर पंच्याहत्तर रुपये, शहात्तर रुपये, सत्याहत्तर रुपये, सत्याहत्तर रुपये, अठ्याहत्तर रुपये, एकोणऐंशी रुपये, एकोणऐंशी रुपये, एकोणऐंशी रुपये. तैवान पिंक पेरू.